ना डायरेक्ट भरणं चालू आहे. कांद्याचे रान आहे, हिरवी हिरवी रान आहे. आणि औषध मारून गेलं, थोडी लहान होती तेच अशी एवढी एवढी कमरेवर झाली, दोन फवारण्या मारून दिली.
गाडीवर थांबा.
फक्त एक बाजरी भरायची राहिले तिकडं जुन्या माळ्याकडं, तेवढी भरली झालं का. चारे थोडं थोडं पण थोडे हे का इथे सोडून
समोर उतरलो खुळगो बाडा सुट्टीचा खर्च केले. थांबा थांबा थांबा.
झाले गेल्या आणि यायचं.
हो, बस इथं बस.
सध्या रोड क्रॉस करतोय आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर्वांना, दोघांना पण ज्यांनी ज्यांनी लाईक केलाय. मी सध्या तर चाललो बहिणीच्या घरी, खाऊ घेतलेला म्हणा. भाषे आणि भाची दोन्ही भाषे आहेत आणि लाईनादारींची पण मुलं आहेत. हे ती हे सध्या गावाकडून म्हणजे फाट्यावर उतरलोय, जवळ आहे फाट्यावर नाही का. हे सध्याच्या घराकडे जायला रस्ता आहे. इकडं पाऊस पाणी थोडा कमीच आहे, पाऊसच नाही इकडं काहीच. आणि थोडा खोकला पण आहे राव, खोकल्याने फार नाकीनं माणूस सोडत माझ्या. नमस्कार सर्वांना, जय भीम. सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय. कमेंट करा, लाईक करा. आणि चहा वगैरे झालाय का सर्वांचा? कोणाकोणा चहा झालाय? आता मी बहिणीच्या घरी गेल्यानंतर चहा होईन आपला, तसं चहा घेत नाही पण आता भाषा आणि बहिणीची मुलं शाळेत शाळेत गेलेले असेल, आता आले असेल घरी. साडेचार वाजता आले. धन्यवाद लाईक लाईक केल्याबद्दल. लाईक कोण कोणी केलं तेवढं ते सांगा. इकडे मुंग बघा, हा मुंग आहे मस्त खाली लावलेला, मस्त पाणी झाले आणि पाऊसच पडत नाही तर सुकलेत सुकलेत सगळं. पण ज्याच्याकडे पाणी हो. कमेंट करा कोण कोण लावलेला आहे आपला माणूस ग्रुपमध्ये, कोण कोण आपल्या ग्रुपमधले. इकडे बोरं पण आहेत, बोरं झाडं पण आहेत, लेम आहे, बोरं आहेत. इकडे मक्का लावलेली आहे. खतरनाक वातावरण खूप मस्त आहे इकडे. बहिणीचं घर पण लय भारी आहे. हा जो गेला हा रस्ता, हा जो रस्ता गेला हा औरंगाबाद नाशिक, छत्रपती संभाजीनगर टू नाशिक हा रोड गेला हायवे तो.
पूजा लाव. हो नमस्कार ताई साहेब, आम्ही श्री जय स्वामी समर्थ. कशा आहात? चहा वगैरे झालाय का? आणि तुम्ही तुम्ही तुमच्या आय डीचं नाव चेंज केलं आहे का? पूजा लाडू केलं आहे तुम्ही, आहे ना? नाही तर चहा बहिणीकडे आलोय, हा बहिणीच्या घरी चाललोय. तर आता तिच्या घरी गेलो. हे बघा. हो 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 ना. बाकी काय चाललंय तुमचं? खूप दिवसांनी लाईव्ह आलात. हा ताई सद बिमार होतो ना हो, बिमार होतो. हा सर्दी ताप खोकला खूप असं. हे बहिणीचं घर आहे, माझ्या मोठ्या बहिणीचं घर. वा मस्त. ते तर काय हो. लाईक डन. धन्यवाद ताई साहेब लाईक डन केल्याबद्दल. कसं आहे हे बघा, परिवार बसला आहे, मस्त आहे घर. धन्यवाद. काय दाजीनं मानलेलं आहे. आणि ह्या बघा आमच्या सासूबाई, आमच्या बहिणी सासूबाई आणि जाऊबाई आणि अजून सासू बसल्यात. ते लांबचे ना एकदम, ते लय लांबचं गेलोय. इकडे दाजीकडे चाललो ना. ही भाशी आहे समोरची. गाडी नाही घेऊन आलो. हा का बाई, जय भीम. काय आहे पाणी मला ओळखत नाही भाई.
हा.
हा
हे पाणी आण होय. ए खुर्ची आणते तू एक. हे काय नाही इथे आण.
खुर्ची आणली ती ते चप्पल.
इकडून आण. मधून आण. मधून आण. काय रे? आज बॅग का बरं नाही आणली?
नाही, बॅग तिकडे ठेवली कोपऱ्यावाला.
म्हणजे कोपरगावून आला तू?
हा एवढे ब जड बघा बॅग आहेत, पुस्तकं बिस्तकं लय मोठे.
आणि आणि तिकडून कधी आला?
गाडीत तिकडून काल आलो मी.
आला आला कुठं पुण्याला आता?
हा हा हे पाणी पण घेऊन ये. मस्त बस तुमचा लोकांचा आशीर्वाद. मस्त बस तुमचा लोकांचा आशीर्वाद.
हा
हम्म
हा ठेवा मग ठेवा.
मजेत आहे.
घरावाडा आपलं.
हा काय?
हा लांबून ओळखलं म्हणलं बापरे, दोन डावी घर बांधलं आम्ही नाही घर बांधतो ना.
पाहिलं नव्हतं ना?
बदली तर नाही झालं म्हणशी ना?
हा बदली रस्ता विसरतो होय माणूस. बहिणीच्या घरचा रस्ता विसरतो माणूस, नाही विसरत.
नाही नाही.
हम्म. तू काय हो, तू मोठी माणूस आहे ना.
जेवण खाऊन केलं.
हा, जेवण करून आलो.
कसं काय, बरे सगळे?
एकदम मस्त आहे. काय शाळेत नाही गेलो ना?
जाऊन आली सकाळची आहे त्यांची, दादूची सकाळची आहे.
मोठ्या दादाची आणि शाळा सकाळी आहे ना.
हा.
काय झालं बाई? एकदम मस्त. टांगाटंग.
आम्हाला लहान सांगितलं म्हणे आंबा येवल्यात आला आई, पण मग दादूला कधी क्लासला जायचं होतं.
हा हा, नाही मग दाजीला दाजीला फोन केला तुम्ही, म्हणे मी येवले याच्यात म्हणे रंगामध्ये.
नाही तर तो बरोबर आला. हा हा.
म्हणलं, का गाडी भरता काय म्हणलं.
गेला नांदूर मध्ये.
नांदूर कांदा मग हा का?
हा. नाही नाही, काहीतरी भाडं होतं वाटतं त्याला, रिक्षाने गेला. हा, मग तो म्हणे आई म्हणे आंबा येऊ राहिला येवल्या ते, तर म्हणलं बाबा आता तो दादा चालला ट्युशनला, त्याची पावणे चार वाजता ट्युशन राहते ना.
दहावीचं.
हा, लावलंय त्याला ते दोन तीन सायन्सचे विषयाचे.
हा, गणित, मराठी आणि गणित,
नाही, गणित,
नाही, गणित सायन्स सायन्स
इंग्रजी.
सायन्स.
सायन्स नाही, इंग्रजी चांगला आहे.
इंग्रजी नाही, तीन
दोनच ना मग.
गणित सायन्स.
आहे, दोन सायन्स आहे आणि एक गणित आहे.
सायन्सच येतं त्याला, फक्त गणितात नाही, थोडा कच्चा आहे.
ठीक हो, काय एवढं नाही, होऊन जाते.
हम्म. पण मग लय महाग ना हो, दहा हजार रुपये वर्ष.
वर्षाची ना मग आता कसं अं, दहावीचं वर्ष म्हणतं तसंच ना मग.
हजार रुपये महिना पडत हा ना.
हम्म.
हा.
पण एकच तास शिकित ते.
चाललं दुसरी वजी.
हा.
हम्म.
तुम्ही म्हणे ते हे ती बाई गुलाबी साडीवाली घेऊन लय मोठं वज आहे.
बाई पाय ना बाई,
कोणाचं आहे?
सरपंच सरपंच वाळी.
दोन वजे चालवले. आपलं आहे पण मग चालवलं का आपण ते?
कोणी?
करायला दे रे.
त्यांनी बाई दोघे जणी
हा
करायला दे रे,
नाही नाही,
एकीचं वज आहे सरपंच कोणी
घरी करेल ना.
हा
घरी करे गवत कापू राहिली ती.
गवत कापताय का?
आता आपल्याला
वाळी जाऊ.
एकदम निर्मळ आहे पण वावर किती निर्मळ
काय
हा, निंदेल आहे ना भाऊ, निम्मी निंदली आणि
आहे.
राव.
निम्म्यामध्ये औषध मारलं.
हा, बरं आहे ना.
औषध मारलं.
काय चाललं मग?
खोका लागला.
अरे काय आहे, मध खाऊ खाऊ.
काय टाकाऊ?
मध.
कुठं?
तिकडच येत. मला ताप बीप नव्हता, काय नव्हता, खोकला बिकला काय नव्हता राव, आणि विनाकारण घातलं मग.
घरचे बरे आहे का घरचे?
अरे देवा.
घरचे
आता आई पण आला ना पुण्याहून.
नाही, तुम्ही नाही गेला?
मी इकडून आला, पुण्याला आला, पुण्याहून.
मी घरी नाही गेलो ना.
पुण्याहून
नाही ना.
नाही.
आला, पुण्याहून. पण मग फोन बिन चालू असेल ना.
चला. नाही, मी फोन नाही करत सहसा.
हा, सांगत होते ते. फोन नाही करत.
मी जास्त सहसा फोन माझा सध्या बंदच होईल फोन.
हा, सांगत होता तो फोन नाही करीत म्हणे आम्हाला.
नाही तर मग पहिल्यांदा किती व्यस्त फोन असतो जा रे बाप.
आला तर आला म्हणे, असं आला.
एका हा बाय चान्स लागे कधी तरी आहे हप्त्यातून.
हा हा.
सहसा फोन नाही करत मी कोणाला आता. बंद केले फोन करणं.
हम्म.
डायरेक्ट गुपचूप जाणे, भेटणे येणे.
तुमच्या तिकडे पाऊस नाही ना, पण कुठंच पाऊस नाही भाऊ.
मामा
मामा जायला येवल्याला.
येवलेला आहे.
हा, येवल्याला.
कामाला.
कामाला आहे.
आता काय आलं एकदा ते असंच काहीतरी इकडे वाटगाईपेक्षा.